मराठी राजभाषा निमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी धुळे येथील आज इथे खास सत्कारासाठी आले. मला खूप आनंद होतोय, कारण कथाकथनाच्या माध्यमातून निश्चितच काही ना काही साहित्य हे श्रोत्यांपर्यंत, मराठी भाषिकांपर्यंत पोहोचवलेलं आहे आणि त्याची जाणीव ठेवून ते इथे आले सत्कारासाठी. याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे धुळे शहरातील साहित्यिकांचा गौरव करण्यासाठी त्यांच्या घरी जाऊन जी आज एक चांगली परंपरा त्यांनी सुरू केलेली आहे आणि आज कवी कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं हा जागतिक मराठी दिन साजरा होतो. आम्ही भाग्यवान आहोत की कवी कुसुमाग्रजांचा सहवास आम्हाला लाभला. माझ्या गावाकडच्या कविता संग्रहावर त्यांनी त्यांचं भाष्यही केलेलं आहे आणि अनेकांना लिहितं कुसुमाग्रजांनी केलेलं आहे. आणि म्हणून कुसुमाग्रज ज्या वेळेला एक कविता लिहितात की माती पण मिटता मिटत नाही, माती पण मिटता मिटत नाही, आकाश पण हटता हटत नाही, आकाश मातीच्या या संघर्षात माझं जखमांचं देणं फिटता फिटत नाही. म्हणून जखमांचं देणं फेडणारे कवी आणि कृतज्ञता व्यक्त करणारे कवी म्हणून कवी कुसुमाग्रज असतात. धन्यवाद मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना.
बेडसे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी, अधिकारी आमच्यापर्यंत पोहोचलेत आणि मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त आपण सर्वजण एका स्त्रीचा सन्मान करण्यासाठी आमच्या घरापर्यंत पोहोचलात, त्याबद्दल मनापासून आपले आभार व्यक्त करते. आणि